तुम्ही खरं तर म्हणजे व्यावसायिक म्हणून, म्हणजे तुम्ही अकोल्याचे आहेत प्रॉपर, म्हणजे अकोले गावचे, आणि तिकडनं शेतीवाडी तुमचं म्हणजे मी पाहिलेलं आहे की आपल्या तिथे शूटिंग योद्धाचं केले, तुमच्या घरच्यांनी खूप मदत केली आणि एक निर्माते म्हणून न पाहता आम्ही एक फॅमिली मेंबर म्हणून खरं तुमच्याकडे काम केलं. आणि नंतर तुम्ही लेबर कर तुमचे इतर बिझनेस काय आहेत नक्की, म्हणजे त्याची ओळख काय तुमची वेगळी?
एक्झॅक्टली म्हणजे कसं आहे की माझ्या वडिलांनी मला साफ नाक नकार दिला होता, पिक्चर काढू नको.
हं, हं.
त्यांना त्यांच्या आजोबाचा बी आजोबांनी खूप पैसे घालवलेले आहेत तमाशामध्ये आणि बऱ्याच लावणी पण त्यांनी लिहिलेल्या आहेत.
बरोबर.
पुस्तक काही बरेच दहा चित्रपट म्हणजेच की त्या दहा स्टोऱ्या मा माझ्या आजही पाठ आहे आणि त्या चित्रपट मी आज ना उद्या त्या काढणार आहे, म्हणून तर मला पुढं जावं लागलं.
बरं.
पण मी पुण्यामध्ये जेव्हा आलो तर पुण्यामध्ये माझं मुळात शिक्षण जे आहे ते एक तर सायन्समार्फत झालं होतं.
हं.
नंतर एका वकिलाच्या हाताखाली लागलो, त्याच्याकडं काम करता करता माझं लेबर लॉ झालं, लेबर लॉ करताना एल एल बी झालं आणि ह्या सगळ्या शिक्षणाच्या अनुषंगानं माझा लेबर लॉमधला जो बिझनेस आहे तो जास्त वाढला आणि जवळजवळ आजच्या घडीला बाराशे कंपन्या आहे माझ्याकडं की ज्याचं मी लिगल ॲडवायझर काम बघतो.
क्या बात है!
सहा ऑफिस आहे, पन्नास साठ लोक आहेत, प्रत्येकाला सगळ्या सुख सुखसुविधा आहेत, बोनस, लीव, पगार पाणी सगळे टायमावर होतात पाच तारखेच्या आधी.
बरोबर.
हे परमेश्वर कृपेने सगळं झाले.
बरोबर आहे.
आणि कोणाची तरी आईवडिलांची कृपा म्हणा किंवा तुमच्या आमच्यासारख्यांशी जेव्हा आपण चर्चा करतो त्यांचे आशीर्वाद म्हणा, ह्या आशीर्वादापोटी तुमचं कोणती गोष्ट चालत असते.
हं.
जर तुम्ही हिटलरसारखे वागले, जर कोणी तुम्ही जर व्यवहाराला चांगले नसेल तर तुमचं पुढचा बिझनेस जो आहे तो पुढं भविष्यात तो संपून जातो. आणि मी त्या गोष्टीमुळं माझे आजही बघा की मैत्री जी आहे ती लाँग लाईफ मैत्री टिकते माझी.
बरोबर.
आम्ही दुश्मनाबरोबर मैत्री केली तरी दुश्मनाला वाटतं नाही हा मित्र दुश्मन असला तरी याला टिक आपला असलाच पाहिजे.
बरोबर. हो, हो.
अशा पद्धतीचं माझं मैत्री टिकवण्याचं गणित आहे.
बरोबर आहे. आता हल्ली अ, म्हणजे तुम्ही आता योद्धा एक चित्रपट करून, म्हणजे मला माहिती आहे की योद्धा केल्यानंतर काय म्हणजे तुमचं होतं की चित्रपट काढल्यानंतर खूप पैसे मिळतील असं जे काही वाटलं होतं, पण तसं काही प्रत्यक्षात काही झालं नाही, म्हणजे मलाही माहिती आहे.
हां <laughs> हां
<chuckles> पण तसं काही होत नसतं की कुठलाही व्यवसाय काही एका याच्यामध्ये होणार नाही, ते सातत्य ठेवायला लागतं.
<laughs>
पण तुम्ही एका चित्रपटावर तर थांबला नाहीत, लगेच मला वाटतं तुम्ही दुसऱ्या सिनेमाचं अनाउन्सिंग केलं, मग ती नक्की गोष्ट काय होती?
हां, याचं कारण असं होतं की माझे मित्र विजयराव जे आहेत ते काय म्हणले की धुमाळ साहेब हे काही माझं क्षेत्र नाही, पिक्चर रिलीज झाल्यानंतर अनेक ज्या अडचणी आल्या त्या अडचणी सोप्या नाही.
बरोबर आहे. हां, हां, हां.
तर विजयरावला लगेच लक्षात आलं, तो अतिशय अत्यंत हुशार आहे की ह्या चित्रपट क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तुंग अभिनयाची माणसं नाना पाटेकरपासून तर महेश मांजरेकर, महेश मांजरेपासून शेवटचा कोणी स्पॉट बॉय आहे, हे सगळे लोक आहेत आप याच्यामध्ये, ते तुम्हाला मिळतील पण सगळं आहे.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
जसं शेतकऱ्याला काही पीक काढू शकतो तो, पण विषय असा की त्याला भाजी मार्केट किंवा त्याला विक्रीचं ठिकाण जे म्हणतो तेच नाही.
बरोबर आहे. हां. हं, हं. म्हणजे मार्केटिंग त्याला कळलं पाहिजे सगळ्या गोष्टी.
मार्केटिंगही करा, काहीही करा, तुम्ही पैसे कसेही घालवा, पण तुम्हाला ज्या ठिकाणी चित्रपट लावायचा आहे, सेल करायचा ज्याला म्हणतो, तो सेल होण्यासाठी ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह होत नाही.
हं. बरं. हं, हं.
याचं कारण असे की त्या ठिकाणी जे आपण ज्याला काय म्हणतो की मार्केट जे आहे, विकण्याचं मार्केट जे आहे, ते मार्केट कोणाच्या तरी ताब्यात आहे, की जे आर्टिस्टच्याही ताब्यात नाही, जे थिएटरवाला आहे की ज्याच्यामध्ये ते त्याच्याही हातात नाही, आहे तरी कोणाच्या ताब्यामध्ये.
हं, हं, हं. बरोबर आहे. नाही, मोठी चेन आहे म्हणजे खरं तर हे काय.
ती फार मोठी आणि ते गॅमलिंग गॅमलिंग म्हणतो ना, आणि तशी येते. आणि मग तुमच्यासारख्या माणसाने जरी मला मदत केली समजा युद्धामध्ये अनेक चित्रपटामध्ये, तुमची कलाकृती दाखवण्यासाठी का होईना त्या प्रोड्युसरला तो पिक्चर दाखवायचा, हा तो तो लॉसमध्ये जातोच, ठीक, हरकत नाही, पण दाखवायची कशी?
हं.
आता माझा सरगम रिलीज होतोय, म्हणजे आपला शिर सरगम रिलीज होतोय, त्याच्या पाठीमागच्या अडचणी किती होत्या, कोरोना, कोरोनाच्या नंतर मग होणारी परिस्थिती, त्यापेक्षा आम्ही विचार केला की बिझनेसमध्ये लक्ष घालू, विषय हा आहे.
बरोबर. हो. बरोबर आहे. हं.
आणि जेव्हा रिलीजला जातो त्याच्या कितीतरी अडचणी असतात भयानक. मग ते त्या डिस्ट्रीब्युटरकडे जा, मग तो डिस्ट्रीब्युटरमध्ये विचारतो तुम्हाला टू केवर एवढे थिएटर्स, वन केवर एवढे थिएटर असतात, मग त्याचं प्रोसेसिंगचे याचे वेगळे पैसे, त्याचे वेगळे पैसे, क्लोनिंगचे वेगळे, प्रोसेसिंगचे वेगळे, आमचं रेंटचं भाडं वेगळं, आम्ही जे तुम्हाला मदत करतोय त्याचं कमिशन वेगळं, म्हणजे त्याची लिस्ट संपत नाही.
हं. बरोबर आहे. हां.
मग थिएटरवाला मालक, आता मी मा मी एक थिएटरचा मालक आहे, त्या थिएटरचं भाडं मी थिएटरचा मालक असल्या त्यांना माहिती आहे इथं थिएटरचं भाडं लावा लावता येणार नाही, नाही लावलं, पण बाकीचे थिएटर लावले. पण मला आत्तापर्यंत मराठी चित्रपटाचे भाडेच मिळालेले नाही. मग बाकी चित्रपट रिलीज जेव्हा झाले, माझे मराठी चित्रपट आले, मी काय केलं की शेअरिंग बेसवर माझं थिएटर दिलेलं आहे.
बरोबर. अच्छा.
मी कोणत्याही जो कोणी प्रोड्युसर असेल त्याच्यासाठी माझं थिएटर हे सतत मी शेअरिंग बेसवर दिलेले आहे.